काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले जिल्हा परिषदेचे माजी सभापती आणि समर्थ अर्बनचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब पाटील रावणगावकर, त्यांच्यासोबत प्रवेश केलेले सर्व माझे तरुण सहकारी, ज्येष्ठ मंडळी आणि उपस्थित मित्र, बाळासाहेब पाटलांनी आपली भूमिका अतिशय स्पष्टपणाने या ठिकाणी मांडली आणि गेल्या 15 वर्षामध्ये या तालुक्यात सर्वसामान्यासाठी काम करताना व कशा पद्धतीनं काम करावं लागलं याचा उल्लेख त्यांनी केला. माणसाच्या जीवनामध्ये संघर्ष, बाळासाहेबांना संघर्ष कमी आला असेल, पण ते आपण एखादं लग्न असेल आणि लग्नामध्ये गेल्यावर नवरदेव नवरी स्टेजवर येईपर्यंत ज्याच्या हातामध्ये माईक आहे ते गुरुजी किंवा जो कोणी असेल तो सांगतो की यांची 7 जन्माची गाठ आहे, वर बांधलेली आहे. आता ती येईपर्यंत काहीतरी चालूच ठेवावं. तसं आमची गाठ वरी संघर्षाचीच बांधलेली आहे. त्याच्यामुळे सातत्यानं संघर्ष. आता बाळासाहेबांनी उल्लेख केला, याही निवडणुकीत अनेकांनी अनेक प्रयत्न केले की ही मी निवडणूक हरली पाहिजे, पण माझा विश्वास समोर बसलेल्या म्हणजे या स्टेजच्या नाही कोणते यांच्यापेक्षा समोरच्यावर जास्त विश्वास आहे. त्याच्यामुळे मी ही निवडणूक कंधार लोह्यामधून हरू शकत नाही हे आता त्यांना लक्षात आलं असेल असं मला वाटतं. पक्ष बदलले, एका चिन्हावर तर दुसऱ्यांदा निवडणूक नाहीच, बरोबर ना? असा संघर्ष करत करत आता राष्ट्रवादी भारतीय जनता पक्षाची पक्षबांधणी कशा पद्धतीने केली ते अख्ख्या जिल्ह्याला माहिती. मी भारतीय जनता पक्षात प्रवेश करण्याच्या पूर्वीची स्थिती आणि मी भारतीय जनता पक्ष सोडण्याची परिस्थिती त्याच्यातली तफावत आपण बघितली. त्याच्यामुळे त्या सगळ्या खोलामध्ये जाणार. पण आता राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्यातला नंबर 1चा पक्ष झाला पाहिजे, याच्यासाठी तुम्हाला आम्ही बाळासाहेबांनी उल्लेख केला की येणाऱ्या काही दिवसामध्ये आपण एक कार्यक्रम घेऊ. अनेक मंडळी इच्छुक आहेत.
अशा पद्धतीचा नेता आणि त्या नेतृत्वामध्ये काम करण्याची संधी आम्हाला आपल्याला सगळ्याला मिळाली. त्या संधीचं सोनं करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्ह्यामध्ये नंबर 1चा पक्ष करण्यासाठी आपण निश्चितपणाने प्रयत्न करू. समर्थ अर्बन याच्या शुभारंभाचं निमंत्रण मला बाळासाहेबांनी दिलं होतं. मी येण्याचाही शब्द त्यांना दिला होता, पण काही अडचणीमुळे येऊ शकलो नाही. एखादा कार्यकर्ता, एखादा नेता चांगलं काम करत असेल, त्यांच्या पाठीशी उभं राहणं हे माझं पहिलं कर्तव्य आहे. भले बाळासाहेब माझ्याकडे नसतील, पण बाळासाहेब एक चांगलं काम करत आहे म्हणून माझी जी भूमिका होती त्या कार्यक्रमाला येऊ शकलो नाही. परंतु एक वर्षाच्या नंतर अतिशय अडचणीच्या तालुक्यात 5 कोटीच्या वर उलाढाल केली, मनापासून मी तुमचं अभिनंदन करतो. जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्याला आपण शाखा करण्याचा मनोदय व्यक्त केला, मनापासून शुभेच्छा देतो. आणि ह्या शाखा करण्यासाठी किंवा समर्थ अर्बनला प्रगतीवर नेण्यासाठी माझा कुठं हातभार लागत असेल तर मी 100% तुमच्या सोबत या कामात उभा आहे. एवढं या निमित्तानं सांगतो. खूप गोष्टी बोलायच्या आहेत, माझा थोडासा आवाज बसलेला आहे, त्याच्यामुळं अधिकचं या ठिकाणी बोलणार नाही. समर्थ अर्बनच्या वतीनं आणि भोकरवासियांच्या वतीनं माझा जो काही मान सन्मान या ठिकाणी केला त्याबद्दल आपल्या सर्वांचे ऋण व्यक्त करून घडली तसं मी आम्ही बाहेरच होतो.
हो.
ते शिर्डी अधिवेशन पक्षाचं तेव्हा.
असे.
नमस्कार, मी दिनेश मुधोळकर, PRAVAKTA NEWS LIVE मध्ये आपलं स्वागत.